अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण सिडको मोंढा भागातील प्रबुद्ध नगर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांची एकशे चारवी जयंती अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत.
सर्वांना Annabhausathe जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या परिसरात पहिल्यांदाच Annabhausathe यांची जयंती सुरुवात केली आहे. दरवर्षी याप्रमाणेच आम्ही सर्व समाजातील समाज बांधव मिळून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करू आणि तसेच आम्ही सर्व बाबासाहेबांनी सांगितलेल्या आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या सर्व नियमानुसार आणि सर्व ज्ञानाची आमच्या अंगामध्ये अंगीकृत करू. सर्वांना अण्णाभाऊ साठेच्या हार्दिक शुभेच्छा.
आज Annabhausathe यांची जयंती प्रबुद्ध नगर इथे पंचशील ध्वजाखाली साजरी करून बोधिवृक्षाचं वृक्षारोपण केलेलं आहे. या प्रसंगी मला एवढंच सांगायचं आहे की Annabhausathe म्हणून गेलेत की जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. या उक्तीचं आपण सगळ्या एक तर महार, मातंग आणि तमाम अनुसूचित जातीतील लोकांनी अंग अंगीकृत ते अंगीकृत झालं पाहिजे, त्याचं अनुसरण केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपला समाज, बौद्ध धर्म कसा एकत्र करता येईल, कसा वाढवता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय अण्णा, जय लहुजी.
प्रबुद्ध नगर या ठिकाणी मला वाटते पहिल्यांदाच या ठिकाणी Annabhausathe जयंती साजरी करण्यात आली आहे ती आणि ती पण या ठिकाणी पंचशील त्रिशरण घेऊन या ठिकाणी एक बोधी वृक्ष लावून या ठिकाणी पंचशील ध्वजाचे या ठिकाणी ध्वजारोहण करून या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी झाली आहे.
आज प्रबुद्ध नगर येथे डॉक्टर Annabhausathe यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. ह्या इच्छेने मी सर्व भारतीयांना जयंती मंडळातर्फे आणि प्रबुद्ध नगर माझ्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एकच सांगतो मी जाता जाता, कारण आपले जात न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, जात न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, हिंदू कहो तो मैं नहीं मुसलमान भी नहीं, जात न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पड़ी रहन दो ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहन दो म्यान. असे सांगणारे आपले संत कबीर आपल्याला कुठपर्यंत कळालेत.
कारण त्यावेळेस संत कबीरानं सांगले आहे, जातीपातीचं राजकारण न करता तुम्ही त्यांची बुद्धी बघा. पण आमच्या अण्णाभाऊ साठेमध्ये जेवढी बुद्धी होती, सर्वजण सांगतात की दीडच दिवस अण्णा शाळेत गेले, पण ज्यांच्याकडे शिक्षणाचा मक्ता होता त्यांच्या पन्नास पटीने जास्त त्यांच्याकडे बुद्धी होती, पण त्यांची बुद्धी कोणी पाहिली नाही. आणि आज बी ह्या काळामध्ये आम्हाला आम्हाला फक्त भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारला ह्याच्या अनुषंगाने मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्या. कारण भारतरत्न पुरस्कार देण्याचा क्रायटेरिया काय आहे हे पाहून सर्व जर काम केलं तर कुठंच कमी पडणार नाहीत अण्णाभाऊ साठे. यांना भारतरत्न द्या, हीच आमची मागणी आहे. आणि मुंबईमध्ये एक अण्णाभाऊ साठे स्मारक बनविण्याची ही पण आमची मागणी पहिल्यापासून आहे. त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यावं हीच मी सरकारला विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय अण्णा.
खरोखरच या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे कमी जरी शाळा शिकले असतील तर त्यांची आज पुस्तकं असतील, त्यांची पुस्तकाचा अभ्यासक्रम विद्यापीठात देखील आज विद्यार्थी त्यांची पीएच डी करत आहेत.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीचा सोहळा प्रबुद्धनगर येथे संपन्न झालेला आहे. म्हणून त्यांची जी कार्यकारिणी आहे, आदरणीय प्रकाश वाघमारे सर आहेत आणि त्यांची कार्यकारिणी या सर्वांना देखील मी मंगलकामना प्रदान करतो. आणि खरंच म्हणजे अण्णाभाऊ साठे हे यांची जयंती करण्यामागे प्रत्येक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं आहे की अण्णाभाऊ साठेंनी प्रथमतः म्हणाले की जग बदल घालून घाव सांगून गेले माझा भीमराव. भीमराव साहेबांनी देखील सांगितले की कारण का त्या बाबासाहेबांनी जे एकोणीसशे वीस मध्ये ही जी चळवळ सुरुवात केली होती त्या चळवळीचं देखील त्याचं प्रतिबिंब पडलेलं आहे. आणि म्हणून सांगतात जग बदल घालून घ्यावं. कशासाठी जग बदलायचं आहे की दलित आहेत, अन्याय अत्याचार होत असतात आणि ही जी मनुवादी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने जे पिछडा वर्ग आहे, जे त्यांना माणूस असून माणसासारखं जगता येत नव्हतं, ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. म्हणून ही परिस्थिती जी बदल करण्यासाठी म्हणून स्वाभिमान, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही जी बाबासाहेबांनी आपली भारतीय राज्यघटना निर्माण केलेली होती आणि त्यासुद्धा त्यांना सर्व तथागतांनी देखील आपल्याला धम्म दिला होता. म्हणून बाबासाहेबांनी ते आज सांगितलं होतं की आपण ही व्यवस्था आपण स्वीकारली पाहिजे. म्हणूनच अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, कॉम्प्युटर अण्णाभाऊ साठे यांनी देखील सांगितलं की आपल्या समाजाला की आपल्याला जगात बदलून करायचं. जग बदलायचं म्हणजे काय की ही जी चालीरीती अनेक प्रथा वगैरे आहे, चातुर्वर्ण व्यवस्था आहे जे ती आपल्याला बदल करायचा आहे आणि आंबेडकरी वाद निर्माण करायचा आहे. म्हणून आंबेडकर वादाची नाळ ही शेवटी शेवटी अण्णाभाऊ जात असताना त्यांनी जोडलेली आहे. म्हणूनच आपल्या अनु अनु अनुयायांना मी एक सांगू इच्छितो की आपण एकच भाऊ आहे, कोणी लहान भाऊ कोणी मोठा भाऊ आहे, परंतु हे आपण एकच आहोत. म्हणून ते ही जी चळवळ आहे, ही जयंती आहे, जयंती करत असताना आपण फक्त त्यांचं कार्य करायचं, त्याच्या प्रतिमावर डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा त्यांनी जे सांगितलं आहे आचरण करावं. आपल्या जे कॉम्प्युटर आहे डोक्याचं त्याच्यामध्ये त्यांचं आचरण करावं आणि हीच खरी आपण ते जयंती करण्याचं साजरे करण्यात आपल्याला श्रेय लाभणार आहे. म्हणून ज्यांनी त्यांनी जे काही सांगितलं आहे सर, तर त्यांचं आपण वाचन करणं देखील महत्वाचं आहे. अण्णाभाऊ साठे शाळेत शिकत असताना खरं त्यांना किती अतोनात त्रास सहन करावा लागला. दीड दिवस शाळेत गेले, पिंजरा किंवा वारणेचा वाघ, बारबंदा किंवा राधा डोळे मिळत चाले व अशा प्रकारच्या अनेक त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या आणि साहित्यरत्न झालेले आहेत. आणि त्याचा आपण त्यांना विश्वास म्हणजे त्यांचे मित्र होते, त्यांनी हे फकीरा कादंबरी लिहिली, त्याचा चित्रपट तयार झाला होता, तर त्याच्यामध्ये चित्र भरपूर लाभ मिळाला होता. पण त्यांचे जे मित्र होते जास्त शिकले सवरले होते, तर अण्णाभाऊला त्याचा लाभ दिले नाही, म्हणून अण्णाभाऊ वैफल्यग्रस्त झाले, निराश निराश झाले होते आणि मित्रांनी मला धोका दिला हो अशा प्रकारचे शब्द वापरत होते. आणि रशियाचा प्रवास मध्ये वर्णन करतात ते ताशकंदला ज्यावेळेस विद्यापीठामध्ये गेले होते त्यावेळेस एक भारतीय मुलगी होती, त्यावेळी अण्णा हे फूल घ्या आणि तुमच्या भारत देशामध्ये स्वातंत्र्य करण्यासाठी, इंग्रजाच्या राजकीय या दुर्मी स्वातंत्र्य करण्यासाठी, भारत मातेला मुक्त करण्यासाठी ज्या ज्या आहुती दिली त्यांना हे पुष्प समर्पित करा असं अशा प्रकारचा संदेश दिला होता. म्हणून घेऊन त्या ठिकाणी रशियावर प्रवास करत असताना अण्णाभाऊ साठे आलेले आहेत. आणि अण्णाभाऊ साठे खरं म्हणजे काय, त्यांचं साहित्य होतं. साहित्य म्हणजे काय, अनेक साहित्याकडे बघितलं तर आयच्या रामावधी देशीमध्ये बसायचं आणि वर्णन वगैरे करायचं, हे साहित्य त्यांचं म्हणजे एक कल्पित साहित्य नव्हतं, तर त्यांचं वास्तववादी साहित्य होतं. माझा समाज आहे आणि चिराग नगरीमध्ये जे जे बांधव वगैरे आहेत ह्या व्यवस्थेत सत्य परिस्थिती निर्माण करते करत होतं आणि त्याचं साहित्य होतं अण्णाभाऊंचं वास्तववादी साहित्य होतं. अशा प्रकारचे अण्णाभाऊ साठे त्यांनी आपल्या या समाजाला वर आणण्यासाठी आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी म्हणून काही प्रथा वगैरे जे आहेत ते नष्ट करण्यासाठी देखील त्यांनी पुढाकार घेतला आहे. महा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये देखील त्यांनी के सांगितलं होते, महिन्याच्या आता वाघमारे सरांनी सांगितलं होतं, पण ते संयुक्त राष्ट्र चळवळीमध्ये देखील सहभाग घेऊन त्यांनी रणशिंग फुकलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी देखील आपल्या वैफल्यग्रस्त जीवनाचं त्यांनी चित्रण केलं प्रत्येक कादंबरीमध्ये. खरं म्हणजे त्यांनी साहित्यरत्न आहेतच आणि ह्या साहित्यरत्नाचं ब बरेच जण साहित्य वगैरे त्याच्यावर पीएच डी वगैरे केलेले आहेत. अशा प्रकारचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे एक दिवस जरी गेले नसते तरी ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये येणारं त्यांनी साहित्य निर्माण केलेलं आहे आणि आपल्याला स्वाभिमान दिला आहे. प्रत्येक जण आपण त्याचं साहित्य बघितलं, रघुनाथ ब्राह्मणाच्या वाड्यामध्ये जे फकीराने दरोडा घातला होता त्यावेळेस काय म्हणतात फकीरा, ए रघुनाथा तू मागे सार, ही आमची अवलाद स्त्रियांची माया बहिणीची आबरू लुटून जगणारी नाही आहे, आम्ही स्वाभिमानी अवलाद आहे, तू जा, आम्ही फक्त पैसा नेणार आहे, माई जा. म्हणजे ते मातर हृदय आणि त्यांचं परस्त्री माते समान शिवरायांचं जसं वाक्य होतं त्याचंच अनुकरण करत होते फकीरा वगैरे. त्यांचं ही आणि अण्णाभाऊ साठे देखील रशियामध्ये शिवरायांचा पोवाडा देखील त्यांनी केलेला होता. अशा प्रकारचं बहुव्यंग्य व्यक्तिमत्व असलेले Annabhausathe त्यांनी जग बदलण्याची भाषा की भाषा केली आहेत. खरंच मग आपल्याला जग बदलायचं आहे आणि आपला म्हणजे दरी आहे, तू ह्या बौद्धाचा आहे, तू तेव्हा तो मातंग बंधू आहेत, हे आपण वडील भाऊ भाऊ आहोतच. म्हणून आपण हे दोघांना आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि आपला काळ हे अत्यंत महत्वाचा. आपण जर राजकीय परिस्थितीकडे पाहिलं तर काय आपल्याला घालू घालले आहे, शैक्षणिक सवलती आपल्या मुलाच्या बंद होत आहेत, हे घाला घालत आहेत. म्हणून आपण जे Annabhausathe आपली नाळ जी जोडलेली आहे ती नाळ घट्ट करूया आणि येणारे राजकीय सत्ता आपण बाबासाहेबांनी म्हणले की जा तुम्ही घराच्या भिंतीवर लिहून घ्या की तुम्हाला प्रशासकीय जमात बनायची आहे, म्हणून ही राजकीय सत्ता आपण स्थगित करायची आपल्याला आणि प्रशासकीय जमात बनायचे आहे. आणि जे आपण मागे संविधानावर कसा हल्ला होत आहे, काय काय करत आहे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्याच्यावर जर रेटा जर असला तरच आपणाला आहे. आणि ही आपला हे आवाज आहे तो संसदेमध्ये आपल्याला आवाज बुलंद करायचा आहे. सर्वांनी दोघं भाऊ मिळून एकत्र आपण काम करावं, सर्वांनीच एकत्र करावं. सर्व S C S T N T O B T सर्वांवरच बाबासाहेबांचे उपकार आहे, संविधान लिहून त्यांनी दिलेलं आहे. म्हणून आज आपला वैभव प्राप्त झाला आहे. बाबासाहेब जे आपले लहू साळवे होते, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, त्यांचे जे आचार त्यांनी सांगितलं होतं त्याच्यावर आचरण करू त्या हीच आपण ज्या आपल्या आदर्शांची आपण जर आचरण केलं तर ही जयंती साजरी केल्याचं होईल. आणि होईल आणि त्या अध्यक्ष महोदयानं आणि सरांनी या ठिकाणी हा जो जयंतीचा प्रकांड पायरा पाहिलेला आहे, असं त्यांना धम्मकार्य करण्याचं प्रवृत्ती देऊन आणि या ठिकाणी मी सांगतो की भारतीय बौद्ध महासभेचा मी दिला संस्कार ह्या नात्यानं मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या ज्यावेळी धम्माचा कोणते कार्य असेल, वर्षावास आहे, त्या वर्षाच्या अनुषंगाने काही वगैरे असेल तर ते आम्ही करण्यात तयार आहोत. आणि एवढंच नाही सर, वाघमारे सर, मी तुम्हाला सांगतो की आमच्या परीनं पंचक्रोशीतील सर्वांच्या परीनं आपण जे कोणतं विहाराचं काम किंवा कोणतंही आर्थिक दा दानाचं काम असेल तर आम्ही तुमच्यासोबत असू. या ठिकाणी मला बोलण्याची संधी वगैरे दिली आहे. मी तुम्हाला कार्यकारिणीचं या ठिकाणी आभार मानत नाही, तर सदैव त्यांच्या ऋणात राहून परत आदर्शाप्रती पंचांग प्रणाम वंदन करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय अण्णा.
या ठिकाणी प्रबुद्ध नगरमध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी झालेली आहे. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.